भिवंडी ग्रामीण ग्रामपंचायत वाशिंद येथे स्वेच्छा निवृत्ती सेवा सत्काराचे आयोजन करण्यात आले. वाशिंद गावचे सुपुत्र बृहन्मुंबई महानगरपालिकामध्ये कार्यरत असणारे किशोर काळूराम भंडारी यांचा सेवापूर्ती सोहळा मोठ्या उत्साहाने पार पाडण्यात आला. गेली पस्तीस वर्षापासून ते कार्यरत होते. त्यानिमित्ताने त्यांचा हा सेवापूर्ती सोहळा मोठ्या जल्लोषामध्ये पार पाडण्यात आला. किशोरदादा भंडारी नेहमी समाजकार्यामध्ये अग्रेसर असून त्यांनी गेली पस्तीस वर्षापासून बृहन्मुंबई महानगरपालिकामध्ये सेवा दिली. त्यानंतर त्यांनी स्वेच्छा निवृत्ती घेत सेवानिवृत्ती सोहळा पार पाडण्यात आला. या निमित्ताने भिवंडीतील प्रतिष्ठित मान्यवर, नातेवाईक व मित्रप्रेमी यांनी किशोरदादा भंडारी यांना स्वागत सन्मान करून भावी व पुढच्या आयुष्यासाठी दिल्या शुभेच्छा. चला पाहूया ह्या सोहळ्याची रिपोर्ट.
आवडता वर्ग कुठला असेल तर दहावीचा खोडकर वर्ग, मस्तीखोर वर्ग आणि अभ्यास वर्ग देखील. आयुष्याची कलाटणी देणारा हा वर्ष असतो दहावीचं. आणि ह्याच दहावीच्या वर्षातील एकत्र शिक्षण घेतलेले, एकत्र बाकार बसलेले, मस्ती केलेला हाच तो मित्र परिवार आहे. पस्तीस वर्षानंतर आज हेच मित्र आपल्या एका मित्राला त्यांच्या निवृत्तीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने शुभेच्छा देण्यासाठी एकत्र आलेले आहेत. आणि हेच आयुष्य आहे, हेच जीवन आहे. आणि म्हणून मित्रांच्या या शुभेच्छा स्वीकारत असताना ते दहावीचे दिवस त्यांना आठवले असतील. त्यावेळेला भांडण करायचे का माहित नाही, पण करत आहे. सूर्य परिवार वालचंद यांच्या वतीने आपल्या मित्राला आजच्या या गोड कार्यक्रमाच्या निमित्ताने, सेवानिवृत्तीच्या सोहळ्याच्या निमित्ताने शुभेच्छा दिल्या जात आहेत. आपलं देखील मनपूर्वक सहर्ष हार्दिक अक्षय सूर्य, विजय सूर्य तसेच अजय सूर्य तसेच अनिल हार्दिक स्वागत आहे. महानगरपालिकेच्या अशा प्रकारची सर्वोत्कृष्ट आणि सर्वात मोठी महानगरपालिका हार्दिक स्वागत आहे. काँग्रेस पार्टी तालुका अध्यक्ष भिवंडी.
अध्यक्ष आहेत. सद्गुरु साईनाथ महाराज की जय. आज वालशिंद गावातून अर्थात उद्या सकाळी साईबाबांची पालखी देखील जाणार आहे. घरामध्ये पाहतोय महाराष्ट्र चॅम्पियन तीन मुलं वाकडे साहेब सामाजिक कार्यकर्ते आहेत, तसेच माझे उपसरपंच राहिलेले आहेत. आध्यात्मिक कार्य करण्यासाठी बळ देणार जातील. माजी सभापती जी घरत साहेब देखील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आपलं रोज डबा बनवायला लागायचा, आता तो बंद होईल. म्हणजे शुभेच्छा आशीर्वाद देण्यासाठी आलेले आहेत. आपल्या सर्वांचं मी आपलं देखील मनपूर्वक.
परम मित्र आदरणीय किशोर काळूराम भंडारी यांची आज रिटायरमेंट आहे. त्यांना मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीसाठी त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे ब्रह्म बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये सेवेत राहून एक कर्तव्यदक्ष कामगार कसा असावा याचं उदाहरण दिलेलं आहे. खरोखरच मी नेहमी त्यांना कधीही फोन केला तर त्यांचं नेहमी एक उत्तर असायचं, मी ड्युटीवर आहे. म्हणजे ड्युटी कशी करायची, आपलं कर्तव्य कसं निभावायचं हे त्यांच्याकडून शिकलं पाहिजे. आपण कुठल्याही कामात असा, जे काम आपल्या हातात असेल ते काम करताना आपण ते इमानदारीने केलं पाहिजे. ही गोष्ट फार महत्वाची असते. मग तो छोटा काम असो किंवा मोठा काम असो, परंतु ते आपण इमानदारीने काम केलं तर त्याचं फळ नक्कीच आपल्याला चांगलं मिळेल अशी मला खात्री आहे. आज मी सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. दोन हजार पंचवीस हे वर्ष सर्वांना सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावं, सर्वांना चांगलं आरोग्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. किशोर भंडारी यांची जरी एक इनिंग संपलेली असली तर तरी दुसरी इनिंग ही चालू होईल, कारण याच्या पुढे त्यांना खूप काही समाजसेवा करायची आहे. कारण आपलं आयुष्य हे आज जर विचार केला तर माणसाच्या आयुष्याचा काही भरोसा नाही, कधी कुणाला काय होईल याची शाश्वती नाही. अशा परिस्थितीत आपण कोरोना काळात बघितलेलं आहे, आपल्या जवळची माणसं आपल्यातून निघून गेलेली आहेत. तर माणसाचं जे जीवन आहे त्याच्यात आपण समाजसेवा म्हणजे समाजसेवा म्हणजेच ईश्वर सेवा हे मानून सतत आपण समाजाच्या उपयोगी कसं पडू, आपण समाजासाठी काही देणं लागतो याची जाणीव ठेवून प्रत्येक काम करावं. त्यांना पुढील वाटचालीसाठी मी शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून असंच कार्य घडत राहावं, उत्तरोत्तर त्यांची प्रगती होत राहावं अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझ्या ह्या स्वेच्छानिवृत्तीनिमित्त इथं उपस्थित असणारे सर्व ग्रामस्थ, पाहुणे, माझे नातेवाईक सर्वांचं मी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्यामुळे मी सगळ्यांचा आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.